मी हा पिझ्झा घेतलेला आहे, तर मी ह्याच्यात टाकणार आहे. हाय फ्रेंड्स, आजीबाई चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे पिझ्झा आणि बघू शकता तुम्ही काय काय आहे. हा पास्ता आणि पिझ्झाचा मसाला आहे, टॅमॅटो मसाला, सॉस आहे म्हणजे केचप त्याचा, कांदा, शिमला मिरची, चीज, मक्याची दाणे आणि हे चिली फ्लेक्स.
सॉस.
तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल, हे पिझ्झामध्ये सर्व लोक देतात.
मम्मी, दीदीने का म्हणताय?
दीदी पिझ्झा बनवते, पिझ्झा.
आणि हे आपल्याला सर्व ठिकाणी फिरून घ्यायचं आहे, कारण की एक ठिकाण ठेवलं ना तर ते बनत नाही चांगलं.
अजून टाक ना, त्याला जास्त लागतो सॉस.
मम्मी, पोट दुखतंय.
कशाने?
तो दुखलं आहे ना ते मला. हो. मम्मी, ते मसाला दीदीने आता
कारण की आम्ही लोक, मी पहिल्यांदा पिझ्झा बनवते, ह्याच्यामुळं मला काही माहिती नाही जास्त.
बोलते तो आताच.
ते मी यूट्यूबवरती पाहिलेलं किती जण कांदा भाजत होते, तर ह्याच्यामुळे
मम्मी, दे मला. मम्मी.
आता मी कांदा टाकणार आहे.
मम्मी, डब्बा.
आता मी मक्याची दाणे टाकते.
सगळीकडे पसरव.
हे बघा, मी टाकून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती थोडंसं अजून टाकते आणि ते चीज टाकणार आहे मी. खूप चीज ना. हे बघा, चीज टाकत आहे मी, कारण की चीज टाकल्यावरती छान लागतं. आणि टाकलेलं आहे.
इकडे टाक, इकडे.
अजून थोडंसं टाकते मी, कारण की कॉर्नरमध्ये कमी झालं. झालेलं आहे अजून आता टाकून. आता मी चिली फ्लेक्स टाकणार आहे.
आता मम्मी, आता बनवते ना.
आणि हे सर्व ठिकाणी पसरून घ्यायचं आपल्याला. आता मी हा पिझ्झा घेतलेला आहे, तर मी ह्याच्यात टाकणार आहे.
हे बघा, आता आम्ही लोकांनी पिझ्झा टाकलेला आहे. आता मी हे लावणार आहे. बघा, काढते पिझ्झा. गरम आहे ना मम्मी? हे बघा.
गरम आहे बेटा, हात नको लावू.
आता आपला पिझ्झा झालेला आहे. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.